लाईट, फ्लॅश लाईट मार. मोरया.
हाय
बोला परत बोला.
हाय.
हाय बघ, हाय गाईज, आता आम्ही चाल
आम्ही चाललोय कोकणात.
इथे करू शकतो.
टीसीलाच उभं करूया तिकीट चेक करायला.
बाबा इथे आणा, इथे आणा बाप्पा. ए, आमचा बापा चिक्की विकणारा आलाय. काय आहे? आगे जाओ, आगे जाओ, आगे जाओ, आगे जाओ.
अरे यार,
काका पण मला याची तर आहे.
गणपती बाप्पा.
ए, हल्ली हल्ली गाडी हल्ली. गाडी पण तिची फोन बघ.
अरे गाडीत नाचायची गरज नाही, आपण बोलतोय आपण. हा बघ, उघडा झाला बघ.
काय माहिती दिसतंय की नाही?
आम्ही घरी येणार.
डायरेक्ट डायरेक्ट गाडी गोव्याला.
अरे मी टी शर्ट काढू का?
हा काढ काढ, हे मी कॅमेरा चालू ठेवलाय, काढ.
हा हा ए, हट ना.
हे आहे खाली वर.
Direct Goa, Bombay to Goa.
Direct Bombay to Goa आणि पंचवीस तारीखला मालवणात
हा, गोवा टू मालवण.
अरे यार,
चाललोय गणपतीसाठी आपल्या खास मालवणात कातवडवाडी.
कोकणात
कोकणात
हा आपला गणपती आणायचा आहे, सेलिब्रेशन करायचं आहे, मस्त एन्जॉय करायचं आहे.
सगळ्यात पहिले जाऊन डेकोरेशन करायचं आहे.
पहिलं सगळ्यात मोठं काम म्हणजे
सगळ्यात
पहिलं साफसफाई करायचं आहे.
साफसफाई.
मला
पहिलं घर आपलं मस्तपैकी स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि नंतर मग मग डेकोरेशन इकडून तिकडून ढॅन ढॅन.
डेकोरेशनला सुरुवात.
<laughs>
झोपणार
पुट्टा दाखव, पुट्टा दाखव मागे,
दोन दोन
आणि हे जाऊन झोपणार आहेत.
पुट्टा दाखव मागे.
दोन दोन दिवस कोणाला रेस्ट नाही, सगळ्यांचा हात लागला पाहिजे डेकोरेशनला.
बोला, हे सगळं आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. बोला, हे सगळं आम्ही तुम्हाला दाखवणार आहे.
त्याला विचारलंस काय?
हा
हे सगळं तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे.
हा, ए लाईट लाव,
हे सगळं आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. वाट बघा,
लाईट गेली.
लाईट लाव.
वाट बघा, तोपर्यंत वाट बघा.
अरे काका बोलताय.
चालू आहे पाठीमागे.
Light light please. Okay.
अजून काय बोलायचंय?
अजून थोड्या थोड्या वेळाने बोलू, टप्प्याटप्प्याने. आता बोललो ते सगळ्यांना तयार होते तोपर्यंत. आता आम्ही थोड्या वेळ गाण्याच्या भेंड्या खेळणार आहोत.
हा.
अं, ब- पुढे बसले त्यांच्यावरचे, मागे बसले ते, आणि सुरुवात रुचा करणार आहे. तर आता आपण प्रथम ऐकूया रुचाच्या तोंडून एक गाणं. रुचा, रुचा स्टार्ट.
रुचा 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 रुचा.
रुचा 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 चेतन चेतन चेतन
चेत.
भाऊजी भाऊजी, रुचा भाऊजी, रुचा भाऊजी.
चेतन चेतन. जिसकी बीबी लंबी उसका भी बड़ा नाम है. जो ना सीढ़ी
विसरला. कोठे से लगा दो,
ए ए थांब, गाणं सांग पुढचं.
कोटे पे लगा लो सीढ़ी का
लगा दो सीढ़ी का क्या
एक दिसतायत का?
क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है.
तुम्हारा
अरे जिसकी बीवी मोटी उसका भी बड़ा काम है.
ए दादा येतोय बोल.
तुमची मर्जी.
तुमची हाँ.
ओ भाऊजी.
काय ग?
यहाँ मरना यहाँ
मरना यहाँ.
दिसतच नाही.
इसके सिवा जाना कहाँ.
हमको आवाज दो.
हा हा.
आला आला.
हो आला, हो आला, हो आला, हो आला, हो आला, हो आला.
हाल कैसा है जनाब का?
क्या ख्याल आपका, हम तो पिछल गए ओ, ओ, ओ यूं ही फिसल गए.
ख्याल है आपका, हम तो मचल गए. ओ ओए, पिछल गए. ए ए, हम तो पिछल गए.
हाल कैसा है जनाब का.
क्या ख्याल, स्वप्नात आला तुम्ही ग बाई.
बडबडले गालावरती.
अरे नाही दिसत.
कळी आणि म्हणाली काय घडलंय आता सांगू कशी, बोलू कशी, नाव कुणाचं घेऊ कशी.
अगं
र र आला, र र.
र आला र.
हे र आला, र र र.
जोराला.
हे तुमच्यावर आलंय.
कान आला नाही की तुमच्यावर आला?
हा र र.
ऐका, एक काम करा,
रात कली एक ख्वाब में आई
ए तुमच्यावर र आलंय बोल.
त्यांच्यावर आलेला ना
और गले तार हुई. रात
सुबह को जब हम
नींद से जागे आँख खुली से चार हुई.
आणि मग वरती जाऊन करा.
रात कली.
त्या मगाशी.
ए आपलं आता का आलं?
या.
दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, छोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना
नहीं तोड़ेंगे मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
ए, फोटो काढ, फोटो काढ.
अपना प्यार.
तेरे लेंगे, तेरे लिए ले लेंगे सबसे दुश्मन ये दोस्ती नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे देते टाळी ए वीज
आता तुझी पाळी, मीच देते टाळी, फुलं पिसारा.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
पान पान शांत.
पण शांत आहे. पुढे.
पळा पळा दैरावया
आपलं घर आलं आहे.
रात्री खेळ चाले.
आले. आपण बोल.
पण आता पनवेलला आलेलो आहे.
हम कोई कर जाएंगे से भी चैन मिले तो जाएंगे यारों का.
घर जाएंगे.
अरे देखा.
ना हाय रे सोचा ना हाय रे रख दी निशाने पे जा, कदमों में तेरे निकले मेरा दिल है, बस यही अरमान.
अरमान, अरमान.
यो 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 यो.
यम्मा यम्मा.
यम्मा यम्मा ये खूबसूरत समा. हे एवढी गाणी कॉपीराईट येईल. जिंदगी कहा तुम कहा.
बंसाचे की रात है.
आमची व्हिडिओ काढ. गाना गाना.
हे काय गाणं, कुठलं गाणं आहे?
त्याने शेतात केला या राडा.
हे काय आला? काय आला?
द्या द्या द ना द्या य.
हे बारातला काय आलं? बारातला ना.
ड हा.
दिवाना है
मोहब्बत की कसम, मोहब्बत की कसम, मोहब्बत की कसम, मोहब्बत की कसम.
दिल तेरा
दीवाना है.
काहे हो तुम
आम्ही वॉशरूम साठी थांबलेलो,
रेल्वे का गाना
हे ते नाही सांगायचं.
पनवेलला थांबलेलो, पनवेलला. सांगायचं सगळं सांगायचं, सगळं सांगायचं.
सगळं कळलं पाहिजे ना. फाट फाट
आणि आम्हाला आमचा दादा आलेला आम्हाला भेटायला पनवेलला,
हा, असं
हे फाड ना
तर तो आम्हाला खायला,
दादासाठी थांबलो.
एंड.
हा मला बोलू द्या,
बोला.
तो आम्हाला खायला
अरे बर्थडे आहे भावाचा,
आणि चर्चा सारे गावाचा हा.
सो मच. कोणाचा बर्थडे आहे?
काय माहित.
गणपती बाप्पाचा बर्थडे आहे.
ओ काका, तुम्हाला माहिती आहे काय झालं?
दोन दिवसांनी.
आम्ही ना हे सगळेजण पेट्रोल पंपला गेले वॉशरूमसाठी, तर आम्हाला तिथे लाईनीत जायचं नव्हतं आणि बाजूला हॉटेल आहे एक राधे कृष्ण म्हणून, तर आम्ही चौघी जणी
खाता खाता बोल.
जाऊ शकतो.
तिकडे गेलो.
अरे पुढे काय स्टोरी तर आगे.
अरे अरे पुढे तर ऐक, तर आम्ही तिकडे गेलो वॉशरूम मध्ये, त्यांना विचारलं जाऊ काय, तर आणि गेलो.
Bye
bye. ए थांब, माझ्या व्लॉग मध्ये बघ.
bye bye
bye bye bye. दिसतंय काय?
Bye bye Vikas,
अरे हा
बाय.
भेटू तुम्हाला लवकरच.
आगर आगर.
हो,
चले, bye bye, happy journey.
bye bye, happy thank you.
thank you.
ऐका ऐका, आम्ही
ऐक तर, ऐक तर, अरे ऐक तर, अरे ऐक,
आम्ही वॉशरूमला गेलो हात धुवायला ना, असं नळ खोलला मी लगेच, तर एकदम असं एकदमच बेसिनच्या बाहेर पाणी आलं.
शी बरोबर नाही सांगितलं, मजा नाही.
आणि तेव्हा ही दोघे आतमध्ये होत्या, मी आणि राणी बाहेर होतो. तर आम्हाला कळलं की असं खोललं तर एकदम पाणी येतं. आम्ही ठरलं यंदा सांगणार आम्ही, अरे पाणी येत नाही, एकदम खोला तरच. भूमीने खोललं पूर्ण.
आंघोळ झाली.
हा हे बघ पॅन्ट भिजली.
पण हे बघ पूर्ण भिजून गेली ती.
आणि सोड, ही कुठे गेलेली माहितीये? जेंट्स टॉयलेट मध्ये. बाहेर आल्यावर कळालं जेंट्स टॉयलेट लिहिलंय.
आणि त्यात वरून वॉशरूम मध्ये कॅमेरा.
वॉशरूम मध्ये काय?
राधे कृष्णा, राधे कृष्णा.
म्हणजे आम्ही फेमस होणार आहे.
आम्ही दोघे गेलेलो.
The next morning.
नाही कोणी माळेवाली भेटलीच ना. अरे राणी माझ्या मायामंदी घुसशील का? डिपारडी पांगडीची पारडी पांग हिरी पारडीची पारडी पांग.
हा हा म्हणून मी हात ठेवलेला, समजलं ना? इथून ये, इथून ये, इथून ये, इथून ये, ये इथून.
खाली आहे ना.
हो ये, पटापट उतर, पटापट. चला चला, गाडी खाली करा.
तुम्ही सांगितलं बॅगा घेऊन या आतमध्ये खालून एक एक बॅग, तर तुम्ही लोक असे झालात खाली हात हलवत. अरे मग तुझ्या तुझ्या पायाखाली होती ती कुठे आहे बॅग?
काका दिसत नाही, सावली सारखं दिसत.
ठेव ना तुझ्या बॅगेतच.
ए घे, ए भूमी,
ए, छोटे छोटे बॅग घेऊन चला पटापट
दे इकडे,
ए भूमी,
आतमध्ये.
दे इकडे.
हा.
ए राणी,
सगळं ओके केलंय. अरे पण ते नागपंचमीला साफ करायचं नसतं, गवत कापायचं नसतं ना.
आम्ही आल्या आल्या बावडीत पाणी बघायला आलो आहे, किती येते.
हम्म.
आम्हाला घरची कामं करायचा कंटाळा असतो मग.
असतो म्हणून.
बाहेर सटकलोय. पाणी कुठे बावडीत? हा ए.
दिसणार कसं?
अरे भाई, फुल भरली आहे.
हा, इथे इथे दाखवते. बावडी फुल भरली आहे आमची, दरवर्षीच भरते, मे महिन्यातच रिकामी असते.
एवढी नाही भरत. एवढी नसते का दरवर्षी?
ए काय एवढी असते.
फोन पकड.
दिसलं? हा सांगा, दिसलं की नाही? इकडे पण भरलंय पाणी, या साईडने चांगलं.
पोंड, छोटा पॉन्ड,
तलाव,
कासव गुंड, ससा कुंड.
कदम गोंड, कदम कोंड. हे आमचं घर आहे.
पाणी मोटर लावा.
ठीक आहे.
मराठी आहे. तुला काय करायचंय?
गुगा गु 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 खाणार का तुम्ही? खूप फ्लेवर. अरे पाणी आहे त्याच्यात, आपला नाही.
हे आपलंच आहे,
वापर ना.
हे घाण हात आहे तुमचे एक तर पावर दाखव.
आपलंच आहे.
मोटर लाव, स्मार्ट वर्क कर,
किती टाइम नंतर सर पाणी काढणार.
स्मार्ट वर्क कर, स्मार्ट वर्क, हार्ड वर्क नाही.
हातानेच टाकायचं ना, हात टाकूनच काढायचं पाणी.
एवढं पण नाही ग. लहानपण आठवण करून देते माझी.
ए घ्या, आंघोळ कर, च पटकन जा आंघोळ. माझा फोन नाही पण वॉटरप्रूफ. थांबा, पाणी बघतोय, मोटर नाही येईल की नाही बघतोय.
आम्ही चेक करतोय मोटर चालू करून.
आणा आणा मोटर आणा.
हे दिसतच नाही.
फालतू
झोपा जावा, झोपायला जागा आहे, चला.
बघून जातो कसं लावतात मोटर.
नाही ना, काय गरज नाही बघायची.
बघतो तू, नंतर आम्हाला लावायला होईल ना.
ब्लॉग मध्ये काकांना फेमस करूया.
नाही नाही, काय गरज नाही. मला काही मदत करायची गरज नाही.
आम्ही बघतो, आम्ही मदत नाही करत आम्ही.
तुम्ही काय करा, त्यापेक्षा तुम्ही स्वतः लावा, मी जातो घरात.
नाही बोलणार पण नाही आम्ही काय.
आम्हाला माहितीच नाही ना ते, आम्ही बघतोय मग नंतर नेक्स्ट टाइम आम्ही.
तेच आम्ही बघतो, म्हणजे पुढच्या वर्षी आम्ही लावू.
जरा.
नाही म्हणजे पुढच्या वर्षी आम्ही लावू.
नाही ना, काय गरज नाही, ज- ज- तेवढी जरुरी नाही, चला.
चला.
सो गाईज, आम्ही पोचलो आहे फायनली घरी. पंधरा वीस मिनटं झाली पोचलो आहे. सगळ्या बॅगा वगैरे आत टाकल्या आणि इथे मागे आलेलो विहिरीचं पाणी बघायला. तर आता आम्हा आमच्याकडे कोण नसतं, तर आता साफसफाई करावी लागणार आहे. तर ते सगळं मी तुम्हाला दाखवेन. पुन्हा गावी आहे, गावी आल्यापासून घ मुंबईला जाईपर्यंत काय काय होतं ते सगळं दाखवेन. तर सगळे व्लॉग नक्की बघा. If keep watching guys. गाडीमध्ये तर मी झोपली होती म्हणून मी जास्त काय केलं नाही. जोपर्यंत जागी होती तेवढं मी सगळं शूट केलं. नंतर मी नाश्ता करायला पण नाही उठले. हे लोक सगळेजण गेलेले, मी आणि दादा झोपलो होतो. मस्त झोप पूर्ण केली आम्ही, म्हणजे आता असं टेन्शन. चला, let's go. आमचं घर. चला, आता घरात जाऊया.
नाराजी चप्पल घालून फिरायला पाहिजे.
झाडू मारते, कधी नाही ती काम करते पहिल्यांदा. झालं झालं, सगळं साफ झालं. तू काय करणार?
त्यांना ते लोक आहे का दोघं धुतायत ना, मग आपण त्यांना येऊन घेऊन जा म्हणून सांगायचं, आपण नाही जायचं.
अशा प्रकारे सर्व रूम आम्ही क्लीन केलेला आहे. विराट कोहली झाडू मारतोय. भूक लागलेली दिसते.
छप्पर टाकायचं.
All clean. का हो, भूक लागली आहे?
भूक तो लगी है भाई, खाना दो.
One eternity later.
विकू शकतो आपण.
मी तर गेली.
लागतंय मंदा.
काय काय ये तो चीटिंग हो गई, ये तो गलत हो गया भाई. ये मजा नहीं, मजा नहीं है इसमें. ये मैं नहीं खेल रहा है बिना पप्पा के, वो खेल रहे तो बोलो भाई.
नहीं, ते काय? जा खेळ.
अंबी आहे ना माझ्या अंगात.
<laughs> कोण येईल?
अंबी.
अपरिचित अंबी.
ही साईड, ही साईड लागेल या साईड.
आंघोळ केलीस काय भूमी? ब्रश नाही केलास शी भूमी.
नो, काहीच नाही केलंय. तू आत्ता केलंयस, त्याच्या आधी सगळं खाऊन आणि झालं.
भरपूर आहे भात. भात भरपूर आहे. नाही, नाही, फुल करा.
दिनचर्या, दिनचर्या.
पब्लिक आली भूमी, पब्लिक येते.
What you wanna say?
Me public येते.
गाईज, आमचं
मी नाही दिसत आहे.
गुड नाईट. आमचा दिवस संपलेला आहे.
पहिला दिवस.
पहिला दिवस संपलेला आहे. काय चढव, काय कोट कोट चढवून आम्ही दमलोय पत्ते खेळून. आता सगळेजण झोपले आहेत, आम्ही पण झोपतो, तुम्ही पण झोपा. हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढचे सगळे व्लॉग बघा आमचे गणपतीचे. आता आता मी झोपतोय, बाय.